पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मिळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीचा विजय उत्सव नव्हता ही रुदाली होती त्या रुदालीचं दर्शन हे त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असूया आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काम करू शकले नाहीत पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्याप्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही बी डी चाहीतल्या मराठी माणसाला पत्रा चाहितल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूया त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी आहे पब्लिक हे सब जाणती आहे त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्यासोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत आम्हाला हिंदुत्वाचा अभिमान आहे आणि आमचं हिंदुत्व हे सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे